चाळीसगावात एकलव्य जयंतीची शांततापूर्ण मिरवणूक, उत्साहात पार पडला सोहळा. चाळीसगाव वजा आज चाळीसगाव शहर एकलव्य जयंतीच्या उत्साहात भारून गेले होते. मागील वर्षीच्या भव्यतेची आठवण करून देणारी पण तितकीच शिस्तबद्ध अशी ही मिरवणूक होती. एकलव्याच्या शौर्याचा आणि त्यागाचा संदेश देत हजारो नागरिक या सोहळ्यात सहभागी झाले. सकाळी शहरातील स्टेशन रोडवरील विश्रामगृहातून या मिरवणुकीचा प्रारंभ झाला. पारंपरिक वेशभूषेत आणि हातात भगवे ध्वज घेऊन नागरिक एकलव्य महाराज की जयचा जयघोष करत होते. मिरवणुकीतील जोश आणि उत्साह पाहून शहराचे वातावरण अधिकच उत्साही बनले. मिरवणुकीने शहरातील प्रमुख मार्गांवरून प्रवास केला, ज्यामुळे संपूर्ण शहरात आनंदाचे वातावरण पसरले. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून पुढे कॅप्टन कॉर्नर आणि त्यानंतर सावरकर चौकातून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन शांततेत विसर्जित झाली. या मिरवणुकीत कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे मिरवणूक शांततेत आणि शिस्तीत पार पडली. चाळीसगावकरांनी एकत्र येऊन सामाजिक सलोख्याचा एक उत्कृष्ट आदर्श पुन्हा एकदा घालून दिला. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोहार. आवाज येऊ द्या रे भाऊ चाळीसगावकर. छत्रपती शिवाजी महाराज की बोलायचे जय जोहार. कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार.
पाडले चाटून पाडले दुश्मन भरतीवर, तिला चाटून पाडले दुश्मन भरतीवर, काठी हुताटी आरपार, शिवरायाची तलवार, हुताटी आरपार, शिवरायाची तलवार.